ओम नमः शिवाय. हर हर महादेव. बोला, छान छान कमेंट करा. रामकृष्ण हरी. काय गेलं? उंदीर का? इकडे कपाल गेली नाही, उंदीरच होता काही. लय फास्ट गेलं. बोला, झालं का जेवण? कसे आहेत? कुठून आहात? लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. थंडी कमी झाली का नाही ते पण सांगा.
इकडे आहे थंडी. तुमच्या तिकडे आहे की नाही थंडी? त्याला काहीतरी लावावं लागतंय त्या खिडकीला. प्रभाकर काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? अय बाळा. प्रभाकर काका म्हणतायत नमस्कार आदरणीय शुभांगी ताई. नमस्कार काका, झालं का जेवण? प्रभाकर काका म्हणतायत झालं जेवण आदरणीय ताई साहेब, आपलं झालं का जेवण? हो, झालं जेवण. तुमची संपली का लाईव्ह काका? आज मी जरा गावाला आले ना, त्याच्यामुळं नाही जमलं लाईव्हला यायला. <laughs> प्रभाकर काका म्हणतायत घरामध्ये सगळे झोपलेले आहेत, कमेंट करायला प्रॉब्लेम होतोय. अच्छा, एक 10 आणखीन 4-5 मिनटं घेणार आहे आणि लगेच बंद करणार आहे. प्रभाकर काका म्हणतायत हळूहळू बोलतोय. ओके. मोंटी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण?
प्रभाकर काका म्हणतायत, आत्ताच संपली ताई साहेब लाईव्ह. हो का? मी जरा गावाला आले, त्याच्यामुळं आज नाही जमलं. मग म्हणलं एक 10 मिनटं तरी घ्यावी थोडीशी, म्हणून आता चालू केली सगळी झोपल्यानंतर. प्रभाकर काका म्हणतायत, लाईव्ह संपली इकडे आलो. Thank you काका लाईव्हला आल्याबद्दल. लाईक डन केल्याबद्दल thank you. संगीताताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? प्रभाकर काका म्हणतायत, एक नंबर लाईक. Thank you काका. संगीताताई बोलतायत, शुभांगीताई नमस्कार. नमस्कार. संगीताताई म्हणतायत, ताई झालं का जेवण? हो, झालं जेवण. प्रभाकर काका म्हणतायत, आदरणीय संगीताताई मानाचा सन्मानाचा नमस्कार आपल्याला. संगीताताई बोलतायत, लाईक केलं ताई, thank you. संगीताताई म्हणतायत, प्रभाकर दादा नमस्कार. संगीताताई झालं का जेवण? संगीताताई बोलतायत, प्रभाकर दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रभाकर काका म्हणतायत, सहज की काही कामानिमित्त? गावाला माहेरी आले. ते महाराजांची मूर्ती स्थापना केली ना 2014 मध्ये, मग त्याचा महाप्रसाद असतो, त्याच्यासाठी आले ते. व्हिडिओ टाकलेत बघा आजचे, बघा. संगीताताई म्हणतायत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वडीलच करतात सगळा कार्यक्रम, त्यामुळं मग आलोत, दर्शन पण झालं. प्रभाकर काका म्हणतायत, आदरणीय शुभांगीताई माझ्या रील्स पाहून थोडा सपोर्ट करा. हो काका, बघतेच मी. तुमचं फक्त ते नोटिफिकेशन मी हे केलं नाही काय की त्याच्यामुळे मला येत नाही. मी का कमेंटवरून जाते, मग मला कमेंट दिसली का त्याच्यावरून जाते आणि हे करते. आता नोटिफिकेशन क्लिक करते, म्हणजे रील्स पडली की मला येईल. दोन्ही पण आयडीने.
संगीताताई म्हणतायत, शुभांगी ताई तुमची लाईव्ह आत्ता असते का? नाही, 10 वाजता घेते, पण आज नाही जमलं, मग म्हणलं थोड्या वेळ घ्यावी. संगीताताई म्हणतायत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रभाकर काका म्हणतायत, मग आराम भेटणार ताई साहेब आपणाला माहेरी आलात म्हणल्यानंतर. हो ना, झालं. आज यायलाच 1-1:30 वाजली, घरचं आटपून आले. आता उद्या सकाळी तर जायचं, कशाचा आराम, उलट जास्त ताण पडला म्हणायचं. संगीताताई म्हणतायत, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. प्रभाकर काका म्हणतायत, मग आराम, धावपळ झाली उलट जास्त. संगीताताई म्हणतायत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अमरदादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? अमरदादा बोलतायत, कुठलं जेवण बनवत होता तुम्ही राव? बुंदी भाजी. आज ना महाराजांची मूर्ती स्थापना करून 12 वर्ष पूर्ण झाले. प्रत्येक वर्षी म्हणजे महाप्रसाद करतात वडील, तोच महाप्रसाद होता, मग त्याचं थोडंसं शूटिंग केली. अमरदादा म्हणतायत, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. दादा जेवण झालं का? संगीताताई म्हणतायत, अमरदादा नमस्कार. प्रभाकर काका म्हणतायत, कमेंट करतो 2-3 रील्सवरती मी. ओके काका. काका अमरदादांना पण जॉईन करा. अमरदादा बोलतायत, ओम साईराम. अमरदादा म्हणतायत, नमस्कार. अमरदादा बोलतायत, हो जेवण झालं. सलमान दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? सलमान दादा बोलतायत, जय भीम नमो बुद्धाय. जय भीम दादा. संगीताताई म्हणतायत, जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. अमरदादा म्हणतायत, ओम साईराम. सलमान दादा म्हणतायत, स्वागत नहीं करोगे हमारा? Welcome welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? संगीताताई बोलतायत, जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. अमरदादा म्हणतायत, ओम साईराम, ओम साईराम. सलमान दादांनी सपोर्टिंग कमेंट. अमरदादा बोलतायत, ओम साईराम, ओम साईराम. प्रभाकर काका म्हणतायत, सलमान दादा.
नमस्कार. अमरदादा बोलतायत, साई बोला, साई बोल साई. अमरदादा म्हणतायत, मी निघालो, तुम्ही येणार का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येणार का? हो का, साईबाबाला जाणार आहात का? करा दर्शन. प्रभाकर काका म्हणतायत, पहचान नहीं दे रही हो आप. सलमान दादा म्हणतायत, प्रभाकर दादा नमस्कार. संगीताताई म्हणतायत, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. प्रभाकर काका म्हणतायत, सलमान दादा व्हॉइस टायपिंग मिस्टेक. हो ना, होतं काका तसं. अमरदादा बोलतायत, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. अमर दादा बोलतायत, हम साईराम वाले हैं, क्या करे. अच्छा है ना, सबका मालिक एक है. प्रभाकर काका म्हणतायत, ओके आदरणीय शुभांगीताई. संगीताताई बोलतायत, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सलमान दादा बोला. सलमान दादा गायब झाले काय? काकांसारखं स्वागत नाही मला करता येत. प्रभाकर काका म्हणतायत, करतो मी आराम. ओके काका, करा आराम. मी पण करते आता लाईव्ह बंद. लाईव्हला आल्याबद्दल thank you. Good night. संगीताताई बाय. अमर दादा बाय. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. आभार सर्वांचे. प्रभाकर काका म्हणतायत, सलमान दादा शिर्डीचे. हां, शिर्डीचेच आहेत वाटतं. त्यांचं दुकान पण आहे मसाल्याचं. रील्सवरती कमेंट करतो, बाय. अमरदादा म्हणतायत, वो दिन भी क्या निराला दिन था, जब हम साई के दर्शन करने गए थे, तब हर एक आदमी साई मेरा है बोल रहा था, मगर साई बोले मेरा सब कुछ तुम्हारा है. ये हमारे साई लीला है. खूप छान दादा. प्रभाकर काकांच्या सपोर्टिंग कमेंट.
हे यूट्यूबनं लय धावपळ लावली है ना काका? आरामच नाही कसलाच. नुसता पळापळी. अमरदादा बोलतायत, चला सगळ्यांना ओम साईराम, ओम साईराम. लाईव्ह आल्याबद्दल thank you. Good night सर्वांना. बाय. करते मी पण लाईव्ह बंद. अमरदादा बोलतायत, थोडाफार मला पण सपोर्ट करा. हां, करणार काका. अमरदादांना पण सपोर्ट करा. अमरदादा बोलतायत, शुभरात्री. अमरदादा, काका खूप छान सपोर्ट करतात, तुम्ही पण त्यांना करा. काकांची पण लाईव्ह खूप छान असते. अमरदादा बोलतायत, ओम साईराम, ओम साईराम. संध्याकाळी 10ला करते, कधी 6ला पण असते त्यांची, सकाळी पण असते. दिवसातून एक वेळेस तरी म्हणजे थोडा थोडाफार तरी सपोर्ट करायला पाहिजे आपण पण. अमरदादा बोलतायत, बरं. काका गेले काय की? प्रभाकर काका म्हणतायत, कमेंट केल्यात. ओके, बाय बाय. करते मी पण आता लाईव्ह बंद. घरचे मला ओरडतील, बडबड करायली उगाच म्हणून. अमरदादा म्हणतायत, मी सपोर्ट करतो ना राव. हां, तुम्ही करता सपोर्ट, पण सगळ्यांनाच करायला पाहिजे. आपल्याला जेवढे करतात ना त्यांना थोडाफार तर आपण केलाच पाहिजे. प्रभाकर काका छान करतात, कल्पनाताई, म्हणजे आपली ठराविक जी माणसं आहेत ते चांगला सपोर्ट करतात. आपण पण त्यांना केलाच पाहिजे बरं काका. अमरदादा, प्रभाकर काका, करा अमरदादांना पण सपोर्ट. बाय. करते मी आता लाईव्ह बंद. अमरदादा, तेवढं शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मी नोटिफिकेशन चालू करते तुमचं. आज काय कामात होते त्याच्यामुळे जास्त कोणाच्या लाईव्हला जाता नाही आलं मला. अमरदादा बोलतायत हो. अमरदादा म्हणतायत, ओम साईराम, ओम साईराम. तर बाय, गुड नाईट. बरं म्हणतायत, करा मग. करते मी लाईव्ह बंद.